नमस्कार, मी सौ मैथिली. आज मी तुमच्यासमोर माझी कथा सादर करते. माझ्या कथेचं नाव आहे तो. सकाळी स्कूल बसच्या कर्णकर्कश आवाजाने झोपेचे दिवाळे निघाले. कालच मुंबईहून आल्यावर व्यायलेले घर आवरण्यात दमले होते. जरा ठरवले निवांतपणे उठू, पण कसलं काय आणि फाटक्यात पाय म्हणतात ना, ते अगदी खरे आहे. कर्णकर्कश आवाजाने मी ताडकन उठले. अरे देवा, सखीची बस पण आली आणि भलताच उशीर झालाय. अजून सर्व आवरायचंय. आज ऑफिसला भलताच उशीर होणार तर. आणि तेवढ्यात मी पूर्णपणे जागी झाले. अरे यार, झालीस ना आता रिटायर्ड. कमी नाही ग, चांगले 4 महिने झालेत. आता विसर ऑफिसला. केवढा तो ऑफिसचा पगडा. माझी मलाच एक जब्बर शिवी हसडून मी परत बेडवर स्वतःला झोकून दिले. मस्तपैकी इकडून तिकडे लोळत मांजरासारखे अंगविक्षेप करत पूर्ण बेड ताब्यात घेतला होता. पण खरंच एकदा का झोप उडाली की मग बाया जाम नखरे करते. शेवटी नाईलाज होऊन का होईना, नाईलाज को क्या इलाज असे मारत झक मारत उठावेच लागले मला. मी खिडकी उघडली. गार वाऱ्याची झुळूक पावसाच्या थेंबासकट मला चाटून आत आली. अंगावर शिरशिरी आली. पदर घट्ट लपेटून खिडकी बंद करत मी स्वयंपाकघरात प्रवेश केला. एव्हाना पावसाने चांगलाच जोर धरला होता. ओके, नो प्रॉब्लेम म्हणत झकासपैकी निरशा दुधाचा असा दुधाचा चहा मी टाकला. असा निरसा दुधाचा चहा प्यायला मला फार फार आवडते. म्हणून मी काय केलं माहिती आहे तुम्हाला? मस्तपैकी दुधाचा चहा ठेवला आणि म्हणतात ना की सुख हे मानण्यावर अवलंबून असते, ते अगदी खरं आहे बरं का. तो चहा मला ना, खरं सांगू का तुम्हाला, पहिला चहा ना असं मस्तपैकी शांतपणे डोळे मिटून खुर्चीवर मांडी घालून किंवा पाय पोटाजवळ घेऊन असा प्यायला मला खूप खूप आवडतो. पण मी तुम्हाला आत्ताच म्हटलं ना त्याप्रमाणे सुख हे मानण्यावर अवलंबून असते. पण वरीलपैकी कोणत्याही अवस्थेमध्ये मी गेले 20 ते 25 वर्ष बसूच शकत नाही. त्यामुळे तुमच्या लेखी काहीही असले तरी माझ्या लेखी मात्र तो दुर्मिळ असं सुखच वाटत असे. असो, तर मूळ मुद्दा चहाचा. चहा घ्यायचा, पण त्यात काय ना, सुख मिळवायचा मार्ग पण आपणच शोधायचा असतो असे मनाला गोंजारत अंजरत मी बेडवर पाय पसरून चहा घ्यायला बसले सुद्धा. दोन घोट निवांतपणे घेते न घेते तोच दारावरची बेल वाजली. दुसऱ्या मनाने हळूच डोळा मारला व पहिले मन it's okay म्हणत दरवाजा उघडायला बाहेर गेले. दारात तो उभा होता. काळा सावळा, अंदाने 5 फूट उंचीचा, सरळ नाक, डोळे आत गेलेले, पण एका मावळलेल्या चमकेची जाणीव सांगणारे. डोक्यावर पांढरी शुभ्र गांधी टोपी आडवी घातली होती. कानातून कानशिलावर आलेले ते केस, त्या टोपीबाहेर डोकणारे ते पांढरे केस, अंगात शुभ्र पांढरा सदरा, पायजमा भिजू नये म्हणून दोन्ही बाजूनी थोडासा वर उचलून दोन्ही बाजूला खोचलेला, काड्या तुटलेली छत्री घेतलेली, किंचित कमरेमध्ये वाकलेला, अंगावर सुरकुत्या पडलेला असा तो भगवान दारात उभा होता. वय अंदाज 70 वर्ष असावे. अतिशय स्वाभिमानी. पहिल्यांदा तो आला ना तेव्हा मला जरा ह्यांचा रागच आला होता. छोटीशी बाग स्वच्छ करायला 700-800 रुपये जरा जास्तच वाटतात नाही का हो? 700-800 रुपये जास्त वाटले मला, पण सोसायटी काही देणार नाही, हक्क दाखवणे हे सोसायटीच्या कह्यात येतच नाही. उगाच हमालकी आपण करायची, जागा सोसायटीची, झाडं लावली तरी सगळे ऑब्जेक्शन घेणार, मग स्वच्छता कशाला करायची, उगाच हमालकी, असे घाटी विचार माझ्या मनात यायचे आणि ह्यांच्या परोपकाराची मला मनस्वी चीड यायची. पण काय सांगू तुम्हाला, कलियुगातले का होईना राम होते ना ते, त्यामुळे मग काय राम म्हटल्यावर आणि काय असणार. असले फालतू टोमणे मारत मी सतत त्यांना हिणवत असायचे. मी आपली माझी नापसंती सर्व मार्गाने दाखवून शेवटी पदरी पडले पवित्र झाले अशा आविर्भावात तोंड वाकडे करून निघून जायचे. पण माझ्या मनातील व्यवहारी स्त्री मात्र चरफटत बसायची. पहिल्यांदा असेच झाले, पण रखरखत्या उन्हात भगवानांनी खरंच मनापासून बाग खूप छान केली. सर्व झाडे कशी आनंदाने डोलत होती, बघायला खूप प्रसन्न वाटत होते. पण माझ्या मनातला इगो आतून कौतुक वाटले तरी समोर कबुली द्यायला तयार होईल तर शपथ. मी त्यांना माणुसकी म्हणून चहा आणि जेवायला दुपारी बोलवले, पण तुम्ही जेवा बाई, मी डबा आणलाय म्हणत ते भर उन्हात कामच करत राहिले. त्यांच्या स्वाभिमानाशी झालेली ही माझी पहिली ओळख. परत 8 दिवसांनी भगवान परत आले. ह्यांच्याकडे, साहेब काही काम असेल तर सांगा ना, तुमचे नाही हो पण सोसायटीचे काहीही काम असले तर मला खरंच सांगा. काय सांगू, गावाच्या घराकडे बघायला जमले नाही, पोरं काही कामाची नाहीत बघा, सरपंच घर गिळू पाहतो आहे, मला जावं लागेल, 700-800 रुपयांची खरोखरच मला गरज आहे हो साहेब. ओ अरे मग एवढं काय, मी देतो ना तुला, पुढच्या वेळेस नाही देणार पैसे, घे हे. नग नग साहेब, काम केलं तरच घेणार, असं नग, नाही पाहिजे मला असे पैसे. सर्व संवाद माझ्या कानावर पडला व भगवान विषयाचं माझं मत पूर्णपणे बदलून गेलं.
सत्तरीच्या माणसाला आज किती शारीरिक व मानसिक यातना होत असतील. माझी मलाच खूप चीड आली. किती कोत्या मनाची आहे ना मी. पहिल्यांदाच माझ्या मनाची मला घृणा वाटू लागली. मी हळूच यांना हाक मारली, अहो एक मिनिट या, आत या ना. काय गं? अहो आपल्या शशीविहारचा फ्लॅट आहे ना, घ्या ना त्याच्याकडून स्वच्छ करून. यांना जरा बरे वाटले असावे माझा स्टँड बघून. त्यांनी लगेच चावी दिली. खरोखर कोणत्याही वेळी राहायला जावे इतका स्वच्छ केला होता फ्लॅट त्यांनी. अशा अभिमानी स्वाभिमानी माणसाला शक्यतो कधी ठेच लागू देऊ नये बरं का पद्मा. यांच्यातला सर जागा झाला. हो खरे आहे. मी आज 5-6 महिन्यांनी भगवान माझ्यापुढे परत उभा होता. 2-4 मिनिटात सर्व चित्रपट माझ्या डोळ्यासमोरून गेला. तो काही विचारत होता. काय हो? मी परत विचारले. साहेब आहेत का? कधी भेटतील? अहो ते इथे नाही आहेत, 3-4 महिने तरी ते येणार नाही. काही काम होतं का? असेल काही काम तर तुम्ही मला सांगा ना. नाही हो, तसं नाही. असतं साप तर बरं झालं असतं, असं काहीसं पुटपुटत भगवान उभा राहिला. अहो मला सांगा ना, मी परत एकदा बोलले. मी म्हणाले तसे म्हणाले, काय सांगू बाई, कालपासून अंग दुखतंय, गुडघे दुखतात, अंगात कणकण हाय, घरी जायला खिशात दमडा बी नाही, इतकं लांब काळेवाडीला जायचं, पायात दम नाही, काही काम केलं असतं तर 2 पैकं भेटलं असतं. भगवान, अहो काहीही काय, अंगात ताप असताना या पावसात यांनी तुम्हाला काम करू दिले असते का? आत या, मी चहा करते, काहीतरी खा, इथे झोपा, पाऊस कमी झाला की जा घरी. बाई तुम्ही बोलला हेच लई झालं बघा, नाहीतर कोण कुणाला विचारतो या जगात. राहू द्या, बघतो मी काहीतरी. डोळे पाण्याने भरले होते. मला खूप कसं तरी झालं. थांबा, बसा जरा म्हणत मी आत गेले. पर्समध्ये फक्त 200 रुपयाची नोट व थोडी चिल्लर होती. अगं पद्मा, कधीही ना पर्समध्ये जरा 1000-2000 रुपये ठेवत जा ना, कधी बघा तुझी पर्स मोकळीच असते. मग बँकवाल्याशी लग्न केले ते का उगाच? नेहमीचा संवाद आमच्या दोघांमधला माझ्या समोर आला व आपला नवरा हाडाचा खरा शिक्षक असल्याची परत एकदा खात्री पटली. आता मनोमन ह्यांचे न ऐकण्याचा माझा मलाच राग आला, पण काय करणार. भगवान, अहो माझ्याकडे आत्ता फक्त ही एकच नोट आहे, तुम्ही डॉक्टरकडे जाऊन रिक्षाने घरी जा, काळे डॉक्टर आहेत ना, मी देईन त्यांना पैसे, असं म्हणत मी नोट त्यांना देऊ केली. त्यांनी क्षणिक त्यांच्या चेहऱ्यावरचे भाव टिपण्यात मला कसंसंच झालं. त्यांचा चेहरा, त्यांच्या चेहऱ्यावरील भाव आणि अगतिकतेची जाणीव बरंचसं काही न बोलता बोलून गेली. बाई, लई उपकार झालं तुमचं. पुढे त्या स्वाभिमानी माणसाला बोलवे ना. आधीच वाकलेला भगवान अजूनच वाकला होता. मोडलेली छत्री सावरत भगवान पाठमोरा होऊन जाऊ लागला.
आता प्रथमच मी स्वाभिमानाला अगतिकपणे रडताना बघत होते. त्यांची पाठमोरी आकृती पावसात दिसेनाशी झाली. पावसाने आता मात्र चांगलाच जोर धरला होता. माझी ही कथा जर तुम्हाला आवडली तर कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करायला विसरू नका. लवकरच आपण परत भेटूयात असंच काहीसं नवीन घेऊन. तोवर तुम्ही आनंदाने राहा, सुरक्षित राहा. बाय बाय, धन्यवाद.